तर वैष्णवी, मला एक विचारायचं आहे, ही भाजी तांदूळ कुंदऱ्याची जी आहे ना, ती तू कशी बनवली, काय काय टाकलं त्याला?
तेल, जिरे, मोहरी आणि हे.
आजी तुम्हाला एखादी भाजी जर करायला सांगितलं तर करसाल का तिथं गॅस वाट्यावर खुर्ची गिरची टाकून?
करेल.
गॅस वाट्यावर बस. चल माझ्याकडे उठ. आपल्या आजी कुठे गेल्या? आजी लावा दे बरं, खाली या म्हणा. हे बघा, हिला आलेली आहे थोडं, म्हणजे काय दुखायला काहीच कळेना, सगळे हातपाय गळून गेले. तर आम्ही जातोय दवाखान्यात. काय झालं तुला? पोट दुखायला काय काही समजलं नाही, कारण भरपूर परेशान करायला लागली, त्याच्यामुळे इथं जवळच दवाखाना आहे. तर दवाखान्यात चालवलं, कारण रात्रीपासून भरपूर परेशान केलं. रात्री मस्त झोपली, पण काल दिवसभर परेशान केलं आणि त्याच्यामुळेच म्हटलं चला आजीला दाखवून आणू. तर चाललो हॉस्पिटलमध्ये. आजीला आणायचं? बरं बरं. हे बघा, आणलंय तिला हॉस्पिटलमधून. तिनं उलट्या केल्या, त्याच्यामुळे डॉक्टर म्हणे की थोडा थकवा ते आलेला आहे, नाही का बा? आता मस्त आहे, हुशार ती, औषध घेते, सगळं घेते आणि आराम करायला सांगितलं. तर अशा प्रकारे आलो हॉस्पिटलमधून. काय झालं दीदी तुला? काही सुधरत नाही का? चलो. ओहो, औषध गोळ्या.
काय इंजेक्शन दिलं बाई.
डॉक्टर म्हणे उलट्या बिलट्या झाल्या, त्याच्यामुळे थोडा थकवा आलेला आहे. बघा कशी बसायली. काय झालं पिल्या? हे गोळ्या दिल्या आहे.
गोळी घेता, जेवण करून घ्या काय.
नाही, ही गोळी जेवणाआधी द्यायची आहे. हे पावडर 1 लिटर पाण्यात मिक्स करून घ्या, औषध द्यायचे.
पाणीच किती पिणार आहे, अर्ध्या लिटरच करू सध्याच.
हा मग तसं कर, ती एनर्जीवाले आहे. हे बघा, अशा प्रकारे गोळ्या दिल्या डॉक्टरांनी, गोळ्या, औषध आणि पावडर.
हां, घ्या चहा.
कारण ते म्हणजे उलट्या केल्या त्याच्यामुळे ती गळून गेलेली आहे. औषध बिवषध दिलं, गोळ्या दिल्या तर ओके होऊन जाईल. आणि पहिले जे औषध दिलं ना त्यातलं एक 5 ml द्यायचं.
घ्यायचं दाखव एकदा.
हां हो. रात्री झोपली होती नाही व्यवस्थित?
हो, चांगली झोपली रात्री, काहीच बेजार नाही केलं, काही नाही. पण आता सकाळपासून तर उभीच राही ना बाबा.
आणि विशेष म्हणजे काय झालं माहिती आहे का, तिला आम्हाला आईला जायचं होतं जालन्याला. आईला सकाळी मी बसून देणार होतो, पण आई
हो ना, मला दवाखाना करायचा होता, माझ्या चष्मा घ्यायचा होता मला.
हां, तिला जालन्याला जायचं होतं,
40 दिवस झाले माझ्या डोळ्याला.
पण आमच्या दीदीचं
दिदूचं दुखायला तर मला जावं वाटेना मग.
जाण्यात मजा पण नाही, काही उगं परेशान करते ती.
हा, परेशान करतील मग आणखीन कोणी इथं जास्त ओळखीचे नाही काही नाही, तर मग नको वाटतं बाई आपल्याला जायचं.
पिला
गोळी घेतं पिल्लू? गोळी घेतं का? जाऊ गावाला मी? जाऊ का बाई? जाऊ गावाला?
पोहे खातो का खिचडी? काय खातो तू? इकडे चल, चल माझ्याकडे उठ. आपल्या आजी कुठे गेल्या? आजीला आवाज दे बरं, खाली या म्हणा.
दे आवाज आजीला. जांभळ्या गिंबळ्या सगळी ओके.
एकाच दिवसात सगळी गळून गेली, खराब पण झाली.
हा हा.
पिल्ल्या आजीला आवाज दे ना. वैष्णवी कुठे आहे? तिला बोलू ना आणि तिला म्हणा हिला गोळी द्यायची आहे, डबल ती परेशान करत, आणि थोडं तिच्या जवळच थांबा.
खाली ग.
मम्मी आईला आवाज दे. वरती गेली ती. काही नाही बोलण्याचा मूड नाही माझ्या पिल्ल्याचा. ये दद्या, हाय कर ना सगळ्यांना. नाही बोलायची इच्छा नाहीये. हे बघा कशी झोपतीये. देतो ना बाळा, इकडे चल, माझ्या मांडीवर झोप, चल चल. काय बनवते रे वैष्णवी?
काही नाही, खिचडी गरम करायला सकाळी केली.
भाजी काय बनवली आज?
वरण.
वरण.
हम्म.
आणि हे काय बनवते?
हे तांदूळ कुंद्र्याची.
खिचडी. कशाची भाजी?
तांदूळ कुंद्र्याची कशाची आहे मामा.
मित्रांनो, सगळ्यात मेन म्हणजे विषय काय आहे माहिती आहे का? हे तांदूळ कुंद्रा कोणाकोणाला माहिती आहे या भाजीचं नाव? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमच्या आजीच्या आवडतीची आहे. आणि आम्ही गावाकडं, आम्ही नाही म्हणता येणार, मी वैयक्तिक नव्हतो खात, कारण बाकीचे सगळेजण खात होते आवडीनं. आणि इकडं ती भेटली म्हणल्यावर आजीला तर एकदम आनंदच आनंद. आणि ही सानूला केली होती का खिचडी?
खिचडी सकाळी केली.
सकाळी सानूला खिचडी केली होती, ती गरम करतोय. कारण काय झालंय तुम्हाला तर माहिती आहे, ती बिमार पडली नाही का वैष्णवी?
हम्म.
बरं वाटतंय का तिला आता?
बरं, म्हणजे थोड्या वेळ होती, लगेच असं गळून गेल्यासारखं.
तिला काय झालंय काहीच कळत नाहीये, कारण असं पहिल्याच वेळेस होतंय तिच्यासोबत. कारण तिला म्हणजे ताप पण नाहीये, डोकं काहीच दुखत नाहीये तिचं, पोट पण दुखत नाही. आम्हाला वाटलं पोट दुखत होतं, पण तिला काहीच लक्षातच यायला नाही. इथं चालू आहे बघा, खिचडी ती परतून घेते, कारण आता जेवायला बसायचंच आहे. तांदूळ कुत्रे भाजी झाली का लगे?
हम्म.
तर भाजी तर झालेली आहे, तर मी तुम्हाला दाखवतोय बघा. तर वैष्णवी, मला एक विचारायचं आहे, ही भाजी तांदूळ कुंदऱ्याची जी आहे ना, ती तू कशी बनवली, काय काय टाकलं त्याला?
तेल, जिरे, मोहरी आणि हे तिखट, लाल मिरच, तिखट आणि मीठ, लसूण.
हा का? बाकी काही जास्त आहे नाही, धुवायची घ्यायची काही गरज नसते, धुवून घ्यावं लागते ना?
धुवायची, दोन पाण्याने धुवायची, दोन पाण्याने धुतली.
हा का?
हम्म.
नंतर तव्यावरच केली ना का अशी कढईत का करा?
हो, नाही, तव्यावरच केली.
ही भाजी तव्यावरच करतात जास्त करून. आणि लसण हे ते सगळं टाकलेलं आहे.
आवडते आम्हाला सगळ्यांना.
आणि परतून घेतली फक्त त्याच्यात
हो.
हा, नुसती
का अशी शिजा नंतर शिजवून घेतली?
नाही, वाफ येऊ द्यावं लागते ना थोडी.
वाफावरच होती ती.
वाफेवरच होती ती, पाणी गिनी काही नाही टाकावं लागत.
हा का?
हम्म.
तर तुम्ही कशी बनवता ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
पाणी फोडून घेतली. तुमच्या इकडची पद्धत कशी आहे काय?
हा, कारण वैष्णवीची जर बरोबर असेल तर ठीकच आहे, कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्ही काहीतरी वेगळं बनवत असाल त्या भाजीबद्दल तर ते पण सांगा, आम्ही ती पण ट्राय करून बघू, नाही का वैष्णवी?
हम्म.
कारण दुसरीकडची पद्धत जर वेगळी असेल तर, नाही का? आणि दुसरं काय वरण बनवलं का?
हो.
कारण ही भाजी कसं आहे माहिती आहे का, जास्त होत नाही, ते याच्या हरभऱ्याच्या भाजीसारखी होती ना, थोडीच होऊन जाते ना ती.
कोरडी. हरभऱ्याची. हरभऱ्याची हाटून केल्या जाते व म्हणजे अशी ओली असली की ओली केल्या जाते.
हा, ती वल्ली गेली ती एवढीशीच होती ना ती, किती मोठी असली तरी.
एवढीशीच होती.
आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे हरभऱ्याची भाजी.
हम्म.
आजीला आमच्या कसं आहे माहिती आहे का, नॅचरल जास्त आवडतं. तुला आवडती भाजी?
हो.
या सगळ्यांना आवडती, मला नाही आवडत ती. पण हे
हे काय हरभऱ्याची वाळलेली आणलेली हाटून करण्यासाठी.
बघा, हे बघा, ज्या हा एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे, आम्ही सगळेजण गेलो होतो शेतात, त्यावेळेस आम्ही खुडून आणली होती.
त्याला आवडती, त्याने आणलेली कुठून.
हे बघा, एवढी मोठी खुडलेली भाजी एवढीशी दिसते.
केली एकदा दोनदा इथं आल्यावर.
हा का?
दोन वेळेस केली.
मला सांगितलं नाही तुम्ही.
करू आता एखाद्या वेळेस.
आणि आपण ज्या पण आपल्या गावाकडच्या भाज्या करायचो ना, त्या दाखवायच्या व्हिडिओमध्ये तू काय काय टाकती, कसं कसं करती, मला आवर्जून सांगायचं की मी ही भाजी करायले, याचा व्हिडिओ घ्या. कारण तू ज्या भाज्या केल्या ना, भरपूर लोकांना, भरपूर आपले जे फॅमिली आहे ना, यूट्यूब फॅमिली, त्यांना आवडतं बघायला. कारण तू जे पण बनवते ना ते सांगायचं. आपलं चुकलं तर लोक आपल्याला सांगतील, आणि आपलं जर बरोबर आलं तर लोक करू, म्हणजे हे आपले जे व्हिडिओ बघतात ते करून बघतील, नाही का?
हम्म.
कारण चुकलं तर सांगतील, नाही तर मग हे तर बनवूनच बघतील. तुम्हाला जर बनायचे असेल ना तर कमेंट, हां, आणि हे जर करायचे असेल ना तर कमेंटमध्ये नक्की सांगा की त्याची रेसिपी सांग, तर ही सगळं सांगेल किती किती कमेंट करून किती किती काय काय टाकायचं तर.
एखाद्या वेळेस करू, याची रेसिपी दाखवू.
कारण भरपूर लोकांना हे माहीतच नसेल भाजी, कारण हे विकायला येते पण कोणी पेरत नाही, लावत नाही, त्याच्यामुळे हिची जास्त कोणाला माहिती नाही.
तर हे कारण आमच्या इथं जुना माणूस आहे ना, त्याच्यामुळं सगळं आम्हाला माहिती आहे भाज्याचं. कारण आमच्या आजी
गावाकडं सगळे असतात, शहरात भेटते, विकत भेटते. गावाकडं कसं शेतात ते असतं.
हां, पण शहराकडे कोणाला माहीत नसतं ना. आता मेथीची भाजी जेवढी माहिती आहे तेवढी ही माझी भाजी माहीत नसेल ना.
आता ती फुलासारखी भाजी आहे, फुलंच आहे पूर्ण, फुलंच असतं त्याला.
नाही.
त्याच्या उगाच ते शेंडे हे घ्यावं लागते, पिवळे, पिवळा कलर असतो त्याचा.
हा का? पण आता इकडं आलं तर आपल्याला भरपूर त्या भाज्यांना विसरायला लागणार आहे. कारण आता पण हरभरा ज्यावेळेस येईल त्यावेळेस आजीला गावाकडे न्यावंच लागणार आहे, कारण त्यांना ते खुडून आणायला त्यांच्या हातानंच पाहिजे.
पाहावं लागते.
तसं काही नाही, आई पण आणून देते, त्याचा काही विषय नाही आहे. पण हे बघा ती केवढीशी झाली. सगळेजण म्हणे आम्हाला पाठवा, आम्हाला पाठवा, पण ती भाजीच बघा केवढीशी झाली. मला वाटलं तोडल्यानंतर एवढी दिसते तर भरपूर, पण वाळल्यानंतर लय छोटी होती ती.
वाळून एवढीशी झाली. आणखी समजा एवढी असेल सगळी.
हा का? तर बघा पुण्यात असेल कोणीतरी एक दोन भाजीपुरतं जर लागत असेल तर नक्की देऊ, कारण ज्यांनी कधी खाल्लेली नाही किंवा ज्यांना माहितीच नाही त्यांच्यासाठी नक्की देऊ. कारण आम्ही आणता येईल गावाकडून, आमच्या इकडं गावाकडं गल्लीत कोणाकडं पण असते समजा, कुठून आणतात, प्रत्येकालाच आवडते आमच्या इकडं, नाही का? तर आजीला विचारू आपण. आजी, हरभऱ्याची भाजी कधी खाल्ली होती?
इथं आल्यावर खाल्ली.
खाल्ली का?
हो.
कोणती पतली करून खाल्ली का?
पतली करून आता इथं कशाची?
अजून एखाद्या भाजीचं नाव सांगा ना, तुम्हाला माहिती आहे का जुन्या?
फांदाची
फांद्याची फळं घालते.
हा, फांदाचे फळं करते ना त्याची?
हा.
पुढच्या महिन्यात पाऊस पडल्यावर.
येते कधी?
हा.
तुम्हाला जुन्या भाज्या जर खायच्या असेल ना तर कमेंटमध्ये नक्की सांगा आमच्या आजीला.
फांदाच्या भाजीचे फळं.
आणि कसे बनवते ते सुद्धा फळं बनवतात ते सुद्धा आजी तुम्हाला सांगा. आजी, तुम्हाला एखादी भाजी जर करायला सांगितलं तर करसाल का तिथं गॅस वाट्यावर खुर्ची गिडची टाकून
करीन.
गॅस वाट्यावर बसून बघू आजीच्या हाताची खाऊन बघायची मला पण एकदा. तर एखादी भाजी नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
फळं करत्या फांदाच्या भाजीचे फळं, फांदाची भाजी आणले गावाकडून
ठीक आहे, चालतंय. तर
तर तयार करून देते आणि हे नुसते तव्या पातेल्यात कढईत टाकता येते मग.
हां, पूर्ण नाही, पूर्ण आजीच करतील मग.
फळं करून देते ना त्या, गरम गरम लागते त्याच्यावर, मग ते पिठात चोळून तिखट मीठ टाकायचं, आदन ठेवायचं आणि त्याचे
हां.
इथे भेटते का?
फळं करून टाकायचे. इथं नाही, गावाकडूनच आण.
हां, गावाकडूनच आणू ना आपण.
गावाकडूनच आणा.
तर चला कमेंटमध्ये कमेंट करून सांगा काय करायचं काय नाही, आजी करायला पाहिजे का नाही कमेंटमध्ये ते पण सांगा.
सध्या तर आली नसेल अजून.
तर भेटू तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या बाईची अवस्था. आजी, आज कशाची भाजी आणली?
तांदूळ कुंजऱ्याची, शेपूची.
शेपू. हा.
आवडते का तांदूळ कुंद्रा?
हा.
ते तर लय जीवाच्या पलीकडे.
सगळ्यात आवडीचा विषय आजीचा. मग आपल्या इकडं कसं फुकटमध्ये आपण वावरातून आणायचं ना,
हा.
हा.
पण इकडं आता काय कशी आणली नाना इथं?
ते 25 रुपयाला जोडी.
इकत.
25 रुपयाला एक जोडी आहे.
बाई कशाला आणावी?
बाप्पा, आपल्याला आवडती ना आजी, खायचं म्हणल्यावर काय
आवडती पण इतकी महागाई.
त्या महागाईची.
एवढी महाग म्हणजे आमच्या आयुष्यात.
आम्ही फुकट खातो तांदूळ कुंदऱ्याची भाजी वावरातली.
हा, तूच आणत होती ना वावरातून, पण ज्याच्या शेतात आहे त्याला आम्ही सांगायचो, ते घेऊन यायचे.
हा. हा.
नाना पण भरपूर वेळेस.
कुठं पण भेटायची ती शेतात तांदूळ कुंदऱ्याची भाजी.
हा, बघ इथं काय भाव आहे तिला.
आणि शेपूची भेटली 20 रुपयाला.
आणि इथं लोकांना आवडते आहे, म्हणजे सगळेजण डेली खातात बरं.
हा.
आता आमच्या इकडं, आपल्या इकडं कसं आम्ही घरात कोणीच खात नाही.
हा.
तू खात होती का नाना?
हा. ते तर आवडीची.
मी तर लय खातो बा, आमच्या दोघीच्या लय आवडते. मी कधी बी आणतो मी दिसली की.
आजीच्या एक आवडीची. आजी तुम्ही आणत होत्या ना वावरातून पहिले जात होता तर?
हा.
चटकन आणत होती.
आपल्या वावरात लय उगत होती का नाही?
आमच्या वावरात जास्त यायची ती.
आपल्या वावरात नाही निघाली.
मग
मागून निघाली होती ना.
हा.
मग कुठून आणायचे?
बोरीत कुठं बी भेटते ती.
ऊसातून याच्यातून.
ऊसाच्या याच्यात याच्यात जास्त यायची. असं काही स्पेशल दिलं का असं विकण्यासाठी लावत नाही वाटतं, नाही का?
मळ्याच्या रानानं, मळ्याच्या रानानं,
हा हा, विकण्यासाठी नाही ते.
नाही ना, ते आडा उगत ती.
ती काही लावण्याची नाही, ते गवताच निघत.
हा का?
हा.
म्हणजे गवताचाच प्रकार असल्यासारखं आहे ते, त्याच्यासोबतच येते ती नाही का?
हा, गवताचाच प्रकार आहे ते. हा.
असं तुम्हाला वाटत असेल,
मळ्याच्या रानानं लय जास्त निघाली.
नाही, लावण्याची नाही ती.
तुम्हाला वाटत असेल की मेथीसारखं कोथिंबिरीसारखं तिला लावायचं काम पडत असेल, पण
नाही नाही, ते तशी नाही ती शेतात.
नाही ना, ते लावायचं काम नाही काय.
हा, ती खतातच असते, शेण खता त्याच्यातच जिथं टाकलेलं असतं तिथंच उगते ती.
तसा काही विषय नाही. एवढाच फरक आहे फक्त गावाकडचा आणि पुण्याचा. इकडं भाजीपाला थोडा महाग घ्यावा लागतो आणि गावाकडे त्याला काही एवढं हे किंमत नाही आहे, समजा पैसे लागत नाही.
हा.
बाकी सगळं. आजी तुम्ही कधी गावाकडे विकत खाल्लेली आहे का?
हा, तिकडे 10 रुपये 15 रुपये होते.
नाही बापा.
20 25.
गावाकडे नाही विकत.
आमच्या आयुष्यात आम्ही कधी विकत खाल्लेली नाही ती भाजी, पण इकडे विकत घ्यावं लागते. बाकी शेपूची कशी भेटली
ती पण 20 रुपयाची जुडी मिळाली.
हा, शेपूची 25च.
25 लाच का? कमी आहे.
आणि केवढी जोडी भेटती?
एवढी.
एक एक भाज्या होत्या.
हा का?
हम्म.
ते इतकी इतकी भाजी होती.
हा, आम्ही शेतात लावित होतो शेपू, मेथी.
हा, व्हिडिओमध्ये सगळ्यांना तर पाहिलाच आहे, शेपू, मेथी, मिरच्या, वांगे, बऱ्यापैकी सगळं, लसूण, कांदे, बऱ्यापैकी सगळा.
हा. लसूण, कांदे.
कांदे तर आणलेलेच आहे, घरचेच कांदे, कांद्याचा काही विषय नाही
हा.
लसूण
लसूण आहे घरचं.
आहे.
घरचा.
लसूण पण घरचाच आहे. बाकी सगळं थोडंफार विकत घ्यावं लागतं, पण जाऊ द्या त्या.
भाजीपालाच विकत घ्यावा लागतो, डाळी गिळी सगळ्या घरच्याच.
हा, त्याच्यामुळं काही एवढं नाही करमायला लागला आहे आता इथं.
बरं आहे बाबा, आता काय.
आता कर मग.
पण तुला जायचं, तू नाराज वाटेल थोडी.
नाही बाबा, नाराज गिराज काय नाही, लेकरा दुखायला लागलं, कुठं जातो.
तेवढा हाय विषय, नाही तर बाकी तिच्या म्हणजे माझ्या मावश्या आणि आईच्या बहिणी सगळ्या आलेल्या आहेत तिथं, अक्काच्या तिथं.
नाही तर जायचं जाते. हा.
हे बघा आमचं पिल्लू सगळं गळून गेलंय, पण आज दुपारी चांगली खेळू लागली ना.
खेळू लागली, पण आता सहसा किरकिर करू पोटात काही ना सेप खाल्ला, मग जरा बरं वाटलं तिला.
ए, तिला ती खिचडी ठेवायची असती रे. खाईल का?
हा.
तुला बेजार केलं का जास्त तिनं आज?
नाही, जरा झोपूनच येते.
तर अशा प्रकारे बघा, तुम्हाला दाखवायचं होतं ना चांगल्या व्हिडिओमध्ये रोज दांगडू करणारा आमचं पिल्लू.
झोपली का काय
हा, नाचती नाचती लय दांगडू करू लागली, म्हणून हे दुखणं आलं काय का.
असं काही नाही, दांगडू म्हणजे तिचा स्वभावच आहे तसा खेळायचा.
हा.
आजीचा आणि तिचा आजी करमायला का तुम्हाला?
आता झोपेले तर काही.
करमत बापा, पोरीच्यानं करमत.
पण आता ती 2 दिवस झाले गळून गेली तर
तरी हे
बसती तरी.
तरी जाती ती, जाती काय ती.
जाती येते माया मांडीवर.
ती जास्त वेळ आजीच्या, आजी खाली आले की आजीच्याच मांडीवर झोपती.
चिंपे घेते घेते मी चिंपे आता.
थोडं म्हणजे काय आहे, बोलत नाहीये, बाकी सगळं तिचं हे. आणि अंगावरच झोपू द्या म्हणती, मांडीवरच झोपती. बाकी रात्रीचं काही परेशान नाही केलं. आणि हॉस्पिटलमध्ये पण नेऊन आणलं तिला, असं नाही की हॉस्पिटलमध्ये नेलं नाही. पण ते काय नाही, 2 औषध दिले आणि ते
पण आज मोकळी झाली.
एक पावडर दिलं आहे, ते पाण्यात टाकून द्यायचं आहे तिला. आम्ही सकाळपासून अर्धा एक लिटर पाजलं नाही का, अर्धा एक लिटर पाजलं आहे, कारण 2-3 ग्लास पिलं आहे तिनं.
हो, 2 ग्लास पिली.
आणि तिला आवडलं पण ते. आली होती दुपारी एनर्जी जरा पण आली की लगे वर जाते.
हा हा.
आणि तिचं काय झालंय, वर जाऊन येऊन जाऊन येऊन तिचे पाय दुखायले, त्याच्यामुळे थोडी परेशान आहे. बाकी ते
पायऱ्या सोप्या आहेत तर रिंगती.
धरू देत नाही कोणाला.
हा,
धरू पण देत नाही, घेऊन चालू देत नाही, मला स्वतः जाऊ द्या म्हणती. त्याच्यामुळे थोडी परेशान आहे
आपल्या पायऱ्यावर रिंगती ती.
घरी ना.
हा,
नाही
बाकी काही परेशान करत नाही, पण थोडंफार आता तरी रोज.
आता लेकरं बिमार पडल्याच्या दुःख परेशानी नाही तर काहीच तिची परेशानीच नाही.
आणि आम्ही पण ती बिमार पडली म्हणून परेशान नाही आहे, पण तीच काही खायला पण
हा हा.
लहानपणापासून तिचं काही
व्यवस्थित खाते नाही का.
हा, खाल्लं तिने, सेपच खाल्ला आज, दुसरं काही नाही.
आता 2 म्हणजे किती 26 महिन्यात ती 2 वेळेस पडली असेल बिमार, 2 नाही तर 3 वेळेस, नाही तर नॉर्मली बिमार पडायचं काम नाही.
हो.
आणि आमचं एक चांगलं आहे की तिला बाहेरचं आम्ही फक्त लॉलीपॉप देतो दिवसभरातून एक, नाहीतर बाहेरचं कुरकुरे माहीत नाही, मॅगी माहीत नाही, नाही काय.
हा हा, काहीच नाही.
तिला घरातलंच काहीतरी बनवून द्यायचं आपलं नॅचरल, तेच खाऊ द्यायचं, बाकी काही नाही तिला. नाही
ताप नाही, काही नाही तिला, फक्त गळून गेल्यासारखं.
हां, आंबे आवडते, थोडेफार आंबे दिले होते, बाकी काही नाही. नाहीतर तिला बाहेरचं काही देत नाही आपण, त्याच्यामुळे बिमार पडायचं काम नाही आहे. आधी एवढी गळून गेली पण तिला ताप आलेली नाही आहे, फक्त एनर्जी थोडी डाऊन झालेली, त्याच्यामुळे तिचं तसं ताकद राहिली नाही. डॉक्टर म्हणे उलट्यामुळं.
गार अंगावर काही नाही.
ए पिल्ल्या, ए पिल्ल्या, नाही झोपीतच आहे, त्याच्यामुळे काही बोलणारच नाही ती. दुपारी तिला औषध बिवषध दिलं आणि नंतरच बाहेर गेलो होतो.
पप्पा आले.
पप्पा पप्पा पप्पा.
ए दीदी, टप्प्या उठ ना, चल. काय खायचं तुला? ॲपल खातो का?
काय मला वाटतं खारी बिस्किट आणावं.
ॲपल नाही का आपल्याकडं? बिस्किट खातो तू? ए दीदी,
पाण्यात बुडून बी खाल्ले.
हा.
बिस्किट खातो का?
का नाही दुकानाचं?
बोलण्याला काही तिचं हेच नाही आहे. तिला आता थोडा वेळ थोडं नेऊन आणतो तिला बाहेर, दुकानातून नेऊन आणतो तिला.
दूध नाही द्यायचं. हा, जसं दुकानातून आण खारी बिस्किट.
बाकी काही विषय नाही आहे.
दुकानावर जायचं पप्पा संग.
कधी जेवायचं आजी?
आता विकास.
कवाशिक जेवायचं? अ आजीबाई, कधी जेवायचं?
तुम्ही जेवताना तेव्हा ते कवा येतो?
अरे भैयाला घरी फॅन बसून. चल इकडे चल, चल बेला उठ, चल बिस्किट आणू आपण.
दुकानात जा आपण बिस्किटची पुडे आणायला.
मला बी आणा.
सकाळी जसा व्हिडिओ बघितला तेव्हा हॉस्पिटलमध्येच जात होतो, तुम्हाला तर मी व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे.
मला बिस्किटचा पुडा आणत्या आणू.
तर तिला नेऊन आणलेलं आहे, त्याच्यामुळं काही ओके नाही.
आणती का?
डॉक्टर म्हणे नॉर्मल आहे.
नाही आणलं का?
चल उठ बरं पिल्या, उठ. तर मागच्या दोन व्हिडिओला चांगला सपोर्ट आहे, कमेंट पण चांगलं आहे, असा सपोर्ट करत राहा.
का आणायचं जायचं?
आणि आपले व्हिडिओ समजा तुम्ही कुठून बघताय ते कमेंटमध्ये एकदा सांगा, आणि जवळपास कोणी असेल तर आपण त्यांना नक्कीच भेटू, काही विषय नाही आहे. त्या दिवशी आली होती आमच्या शेजारीच राहतो म्हणे तुमच्या, आपल्या शेजारीच राहता एक जण, हा त्यांची कमेंट आली होती आमच्या शेजारीच राहता म्हणून, तुम्ही जवळच राहता म्हणून.
असं का?
तर जवळ असेल तर कोणी या भेटायला.
ते काही ओळखीचे नाही आपल्या, आता पावसात कुठं बाहेर निघत आल्यापासून.
आणि काय झालं माहिती आहे का, 10 दिवस सारखा पाऊस आलो तसं, त्याच्यामुळं सगळे प्रॉब्लेमच झाले, कुठं बाहेर पण नाही जाता आलं आणि यांना काही दाखवता पण नाही आलं. तरी आता प्लॅन करू आपण पावसाचं हे, कारण TV बघतात, न्यूज बघतात, त्याच्यामुळं कुठं <clears throat> कुठं जाण्याचे प्रॉब्लेमच आहे. TVमुळं आपण ते बघितलंच होतं, पाऊस जास्त सांगितलेला आहे, त्याच्यामुळं आपण गेलो नाही. आणि आळंदीच्या भरपूर कमेंट आले की येऊ नका इकडं, पाऊस चालू आहे जास्त, पावसाचं वातावरण आहे, परेशानी होईल, त्याच्यामुळं पण आता लवकरच निर्णय करू आपण, नाही का?
हा.
तुझं काय झालं मग, जायचं का कसं?
नको बाबा, आता नाही जात, तिला बरंच नाही, मग काय जात.
जाऊ जाऊ दे मग एक 2-4 दिवसानं. आता नाना जाऊन येते. नाना तुम्हाला जायचं आहे ना? नानाला जायचं आहे, एक लग्न आहे.
मीच मला लोळ्यासाठी जायचं होतं, पण मग आता नाही, आता हिला बरंच वाटलं चांगलं, मग काय जात.
हा, नाही वैष्णवीची एकटीची परेशानी होईल, स्वयंपाक आणि हे ते, आजीला पण ती सांभाळल्या जाणार नाही.
हा ना, सांभाळायचं.
चांगली असली तर राहते आजीसोबत ती.
हो, त्याच्यासोबत राहते, आजीसोबत राहते, पण आता नाही आपल्या जीवावर.
हां, तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असाच सपोर्ट करत राहा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. जेवढे आपले व्हिडिओ बघतात ना त्यांनी एक वेळ सबस्क्राईब करून ठेवा. आपले असे डेलीचे नॉर्मल व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल, कारण हे सगळ्यांच्याच घरात चालू असतं, तेच आपल्या इथं चालू असतं, तेच आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो बोलून आणि हे करून. तर असाच सपोर्ट करत राहा. तर चला भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.